राजकीय पाठबळ आहे. या सगळ्यामागे राजकारण आहे, झुंडशाही आहे, पैशाचे व्यवहार आहेत, खोकी आहेत आणि पेट्या आहेत. आणि आता सगळ्यांचा हिशोब हा मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यावरून केला जातोय, सगळ्यांना माहिती आहे. हे मी मागेही सांगितलेलं आहे, आताही सांगतोय आणि त्याचे प्रमाण आहे. हे स्वतः भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी एका त्राग्यानं गोळीबार करून हे आपलं निवेदन दिलेलं आहे. मी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पणी करत नाही, पण महाराष्ट्र इतक्या रसातळाला कधीच गेला नव्हता. आता पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार होतो आहे का? देवेंद्र फडणवीस, आपण वकील आहात, आपण ज्ञानी आहात, हा राम तुमच्या बाजूने आहे, रामावर तुम्ही हक्क सांगताय. रामाचं राज्य हे कायद्याचं राज्य होतं, तुमचं राज्य कायद्याचं आहे.